मुंबईच्या वेशीवर राहणाऱ्या आदिवासी तरुणींना लग्नाचं आमिष दाखवून त्यांचं लैंगिक शोषण केलं जात असल्याचा प्रकार उघड झालाय. खरं तर वाडा, जव्हार या तालुक्यात एक रॅकेट कार्यरत आहे. गरजू आदिवासी तरुणींना हेरून त्यांची मानवी तस्करी केली जाते आणि त्या बदल्यात त्यांना मोठी रक्कम मिळते. पण त्या निरागस तरुणींच्या नशिबी येतं छळ आणि शोषण.
मारायचे, खायला एका टाइम द्यायचे.
या मुलीचं वय आहे 16 वर्ष 11 महिने. हिचं नाव सीमा आहे. तिची ओळख पटू नये यासाठी आपण तिला सीमा म्हणतोय. मात्र या सीमानं जे अत्याचार सहन केले त्याला कोणतीही सीमा नव्हती. हे आम्ही का म्हणतोय हे तुम्हाला आता कळेल.
काय काय त्रास द्यायचे?
मारायचे, खायला एका टाइम द्यायचे.
ही 16 वर्षांची सीमा 2 वर्षाच्या मुलीची आई आहे. वयाच्या 14व्या वर्षीच तिच्यावर मातृत्व लादण्यात आलं.
पोर झाली तिथूनच त्रास त्यांचा चालू झाला.
बरं. काय म्हणत होते? काही मारझोड करताना तुला काही म्हणत होते? काय म्हणत होते? पोरगी झाली, पोरगी झाली.
हां, तसेच म्हणायचे.
हं,
कातकरी समाजात जन्माला आलेल्या सीमाचा बालवयातच वनवास सुरू झाला. वयाच्या 12व्या वर्षी तिचे वडील वारले आणि त्यामुळे सीमाच्या आईने दुसरा विवाह करत तिला आजीकडे सांभाळ करण्यासाठी सोडून दिला आणि तिथूनच सीमाच्या आयुष्यातला सर्वात भयावह काळ सुरू झाला.
मी दुसरा नवरा केला 2 वर्षात.
हं.
तर आजी बोलायची, तर मग माझ्या पोरी बोलतो, माझी नातरं आहेत तिथं होऊन दे ना, तू एक पोरगा घेऊन ना जात. मग 2 मुली तिच्याकडंच होत्या.
बरं.
मग त्यांचा तिकडं काही झालं असेल तर मला माहिती नाही, ते सांगितलं पण नाही मला का काय नाही. मग नंतर मी एक दिवशी विचारायला लागलो का बा तिकडं कशाला चालले, तर मुलीचा असा असा झाला आहे, लग्नाला आम्हाला बोलवलं, आम्ही गेलो होतो, पण आम्हाला पुढचा विषय काय झालेला तो माहितीच नव्हता.
सीमाच्या आजीला एका दलालाने गाठलं. नातीचा सांभाळ करण्याचं ओझं का घेते, मी तिचं लग्न लावून देतो आणि तुला पैसेही देतो असं सांगत दलालानं आजीकडून शब्द घेतला. पुढे काही दिवसात आजी वारली. मात्र तिच्या शब्दाचा आधार घेत दलालाने सीमाचा सौदा केला.
तुझं लग्न कधी झालं?
सातवी सोडल्यावर.
बरं. म्हणजे तू किती 14, 13-14 वर्षाची होती?
हां.
बरं. मला सांग, तुझ्या नवऱ्याने तुला का सोडलं?
पोरगी झाली मुलं.
एक वेळ जेवण, घरात शेतात काबाड कष्ट आणि चारित्र्यावर संशय घेऊन मारहाण सुरू झाली.
माझा भाऊ आला तर त्याच्यावर ते हे घेतलं आरोप.
हं.
त्यांना सांगितलं नाही आमचं दोघांचं असं भाव आहे तो लागते, तर ते सांगायला लागले का नाही, ते धमकी द्यायचे का तुला मारून तर आमचे पैसे लग्नाचे टाकण्यानंतरून जा इथून असे म्हणले.
काय?
सीमाच्या आईचा लग्नाला नकार होता, मात्र दुसरं लग्न केल्यामुळे तुझा मुलीवर अधिकार नाही, तू फक्त हळदी कुंकवाला ये असं सांगून अहिल्यानगरच्या संगमनेर तालुक्यातील सावरगावला तिला नेण्यात आलं. तिथं सीमाचं लग्न उरकण्यात आलं. गावातल्या 200 लोकांपुढे सीमाची आई आणि सावत्र वडिलांचा विरोध टिकला नाही.
तुम्ही त्यावेळेला जेव्हा तुम्हाला कळलं की हे लग्नच लावतायत हळदी कुंकूचं सांगून, तर तेव्हा विरोध नाही केला का?
हां, मी बोललो होतो तिथं का बा तुम्ही काय लगेच लग्न करतात, तर ती मला माणसं बोलायची तू गप्प बस, तुला काय नाही सांग माहिती, म्हणून मी गपचूप राहिलो. धमकी द्यायची तर मी काहीच नाही बोललो.
2022 मध्ये सीमाचं लग्न झालं. वर्षभर तिचा संसार सुरू राहिला आणि 2023 मध्ये तिने मुलीला जन्म दिला. मात्र तिच्या सासरच्या मंडळींना वंशाचा दिवा हवा होता, त्यामुळं तिचे पुन्हा हाल सुरू झाले.
मग तिला जेव्हा हे त्रास देत होते, पोरगी झाली, पोरगी झाली म्हणून, तर तिने कधी तुम्हाला फोनवर सांगितलं होतं?
फोनवर सांगितलेले एक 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 वेळा बोलली होती मम्मी, बोलतो जावाय असं असं बोलतोय का पोरी तर ठेवून घे ना, तू निघून जा. त्या दिवशी त्याही फोन लावला मला, बोलायचं मामी असं असं झाला. मी सांगला येतो आम्ही. मग याई आमचा ऐकला पण नाही काय नाही ना, तिकडं घेऊन त्यांना बाजूला घेऊन कागदा केली, सोडचिठ्ठी तिला दिली. आमचा न विचार करताना त्याही सोडचिठ्ठी दिली ना पोरीला एकटीला पाठवून दिली.
कागदा लिहून घेतले आमच्याकडून, ते काढून दिले. 300 रुपये भाड्याला दिले. तिकून येतात तर संपून गेले घोटीतच पैसे माझे.
नवऱ्यानं तर माझ्या मनाविरुद्ध लग्न झाल्यानं दलालाला दिलेले 50,000 रुपये परत कर असा दम देऊ लागला.
रवी कौरला 50,000 दिले ना, ते पैसे मागत होते ते आमच्याकडून,
हं, हं. बरं, हा रवी कौर कोण होता?
आमच्या गावातला दलील.
तो दलाल बोलला का बा सोडचिठ्ठी दे ना पाठवून दे तिला ना, आम्हाला पण नाही विचारला, त्यांनी पण नाही विचारला. तर आम्ही 3 वेळा त्याच्या दलालच्या घरी गेलो विचारायला का बा तुझा काय अधिकार होता ते सोडचिठ्ठी दे ना बा, मिटवू ना आपण, घरचा मामला आहे, मिटवून घ्या, पोर आहे तिला.
हं.
तर तो काय बोलला का येऊ दे तिला, आपले दुसरा लग्न करून देऊ, एवढा परत बोलला तो.
लग्नासाठी मुलगी हवी असणाऱ्यांनीच मुलगी जन्माला आली म्हणून सीमाला हाकलून दिलं. स्त्रीला फक्त उपभोगाची वस्तू समजणाऱ्या समाजाची मानसिकताच यातून अधोरेखित झाली. मुलींना जनावरापेक्षा वाईट वागणूक देणाऱ्यांना अद्दल घडवण्याची गरज आहे.
आई वडिलांच्यावर गुन्हे दाखल करायला जर आपण लागलो तर कुणीच पुढे नाही येणार. आपल्याला ही पद्धत बंद करायची आहे की नाही? मग आई वडिलांची दारिद्र्याची परिस्थिती, भीषण दारिद्र्याची परिस्थिती, ज्याला सरकार कारण आहे, त्या भीषण दारिद्र्याला. कारण देशाच्या 78 वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर जर ही परिस्थिती तिच्या बापाला येत असेल की तिला 20,000 रुपयाला विकावं लागत असेल, तर ते फेल्युअर सरकारचं आहे.
कातकरी समाजातील मुली मानवी तस्करीला बळी पडतायत. ही तस्करी कातकरी समाजाचं अस्तित्व धोक्यात आणू शकते, त्यामुळे त्यांना वाचवणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सुधीर जाधवसह प्रणाली कापसे, news18 lokmat, वाडा.